Rahul नार्वेकरांना हवी डॅडींची मदत. rahul narvekar झाले अरुण गवळींच्या सेनेतील सदस्य. नार्वेकरांच्या भाषणाचा व्हिडिओ झाला व्हायरल. विधानसभा अध्यक्ष तथा भाजपचे कुलाब्यातील आमदार rahul narvekar हे उमेदवारी घोषित करण्याआधीच प्रचाराच्या रिंगणात उतरले. यासाठी नार्वेकरांना थेट पाठिंबा मिळालाय तो म्हणजे डॅडींचा. दक्षिण मुंबईसाठी ठाकरेंनी अरविंद सावंत यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर भाजपकडून तगड्या उमेदवाराची चाचपणी होतीये. यासाठी rahul narvekar, मंगलप्रभात लोढा आणि शिवसेनेचे यशवंत जाधव यांची नावं चर्चेत आहे. मात्र नार्वेकरांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यासाठी नार्वेकर तयारीलाही लागलेत. 14 एप्रिल रोजी भायखळ्यातील हेरिटेज हॉटेलमध्ये नार्वेकरांनी घेतलेल्या प्रचार सभेतील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. यात नार्वेकर काय म्हणतायत ऐका.
आज गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट हायकोर्ट मध्ये प्रॅक्टिस करत आलो. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढेही जबाबदारी प्राप्त होईलच. अखिल भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय तेच प्रेम माझ्याकडनं पण मिळेल एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे असं आपण समजा आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.
लवकरच डॅडींची तुरुंगातून सुटका होणार आहे. भायखळा परिसरात अखिल भारतीय सेनेचा चांगलाच प्रभाव आहे. हाच फायदा नार्वेकरांनी घेतलाय. आता उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच नेमकं कोणाच्या पाठीशी उभं राहायचं हा गोंधळ महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उडालाय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.